हरिओम श्रीराम अंबज्ञ. माझं नाव रवींद्र सिंह हरावडे, खेड उपासना केंद्र. खेड उपासना केंद्रामध्ये मी 2001 सालापासून येतो. बापूंकडे आल्यापासून माझ्या जीवनामध्ये खूप बदल झालेला आहे आणि बापूंकडे आल्यानंतर मला छोटे छोटे खूप अनुभव आलेले आहेत आणि त्यातून माझं जीवन सुखी झालेलं आहे. बापू प्रत्येक पावलोपावली आपल्याबरोबर असतो आणि भक्तांच्या मनातील इच्छा बरोबर ओळखतो आणि त्या पूर्ण करण्याचा करतो आणि करतोच. तुम्ही कुठेही जा, बापू आपल्या सदैव जवळ असतो, सोबत असतो. कुठेही कधीही हाक मारा, तो आपल्या हाकेला ओ देऊन आपल्यासमोर उभा असतो. माझ्या जीवनामध्ये घडलेला असाच एक अनुभव आहे. बापू आपल्या मनातील इच्छा कशी पूर्ण करतो त्याचा एक अनुभव. मी माझ्या कुटुंबासह मुंबईला Harigurugram ला दर्शनासाठी आलो होतो. दर्शनाला जात असताना प्रथम मी Juinagar, Juinagar वरून श्री गुरुक्षेत्रम आणि नंतर मग संध्याकाळी बापूंच्या प्रवचनस्थळी असा आमचा प्रवास होता. प्रथम मी Juinagar या ठिकाणी गेलो. घरातून निघत असताना आमच्या घराच्या बाजूलाच एक सोनचाफ्याचं झाड आहे आणि हे पवित्र फुलं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि माझ्या मिसेसनी जवळजवळ डब्बा भरून अशी सोनचाफ्याची फुलं घेतलेली होती बरोबर. आणि आपण मुंबईला जातो आहे म्हटल्यानंतर आपल्याला ती बापूच्या चरणावरती व्हायला मिळतील. आपण Juinagar ला, गुरुक्षेत्रमला जात आहोत, त्या ठिकाणी आपल्याला फुलं वाहायला मिळतील अशा उद्देशाने आम्ही ती फुलं बरोबर घेतलेली होती. प्रथम आम्ही Juinagar ला गेलो तर त्या ठिकाणी दर्शन वगैरे झालं आणि मिसेसने पर्समधून डबा आणलेला होता आणि त्या डब्यातील फुलं तिनं तिथे वाहण्यासाठी काढली. पण आपल्याकडे असं असतं की तिथे लिहिलंच होतं की या ठिकाणी कोणत्या प्रकारचे फुलं फळं वगैरे अर्पण केली जाणार नाहीत. आणि ते वाहत असतानाच लगेच तिथे आम्ही बघितलं तर पाठी लिहिले होते आणि त्यांनी ते सांगितलं इथं आपल्याला अर्पण नाही करता येणार. ते नाराज झाली. तसंच आम्ही डबा परत पर्समध्ये ठेवला. परत आम्ही गुरुक्षेत्रात तिथून Juinagar वरून निघालो, दर्शन घेऊन गुरुक्षेत्राला गेलो. गुरुक्षेत्राला तसंच ते फुलं आम्हाला वाहता आली नाहीत. रात्री तिथून Harigurugram ला गेलो, दर्शन घेतलं आणि घरी आलो. आम्ही बांधलेली फुलं होती चाफ्याची, आम्हाला वाटलं होतं आपल्याला इथे वाहायला मिळतील आणि हे पाहून आम्ही थोडंसं नाराज झालो. पण घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अभिजित पाटणकर आमचे एक त्यावेळेस आपण प्रमुख सेवक असं बोलत होतो, त्यांचा मला सकाळी फोन आला, सर मी उद्या गावाला जाणार आहे, त्यामुळे पादुका 2 दिवस तुमच्याकडे न्याल का? मला एवढा आनंद झाला की मी लगेच त्यांना सांगितलं, नक्कीच मी आत्ताच कधी न्यायला येऊ? ते बोलले संध्याकाळी आलं तरी चालेल. मग मी तसंच संध्याकाळी पादुका घरी घेऊन आलो, बापूंचे फोटो वगैरे सगळे घरी घेऊन आलो आणि एवढा आनंद झाला की बापूंनी कशी इच्छा पूर्ण केली बघा. जे ते फुलं जशी आम्ही डब्यातून नेली होती तशीच घरी आणून माझ्या मिसेसने फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि तिला देखील एवढा आनंद झाला. तिने ती फुलं काढली, डबा घेऊन आली, फुलं काढली, पादुकांवरती अर्पण केली आणि जी काही आमच्या मनातली इच्छा होती, आम्ही नाराज झालेलो होतो आणि प्रत्यक्ष बापू आमच्या घरी येऊन ते फुलं अर्पण स्वतः अर्पण करून घेतली. हा एक मोठा आलेला अनुभव त्यावेळेचा होता. म्हणजे तुमची श्रद्धा असेल तर आपल्याला नक्कीच सगळं आपल्याला बापू देत राहतो. पण हे सगळं मिळण्यासाठी आपल्याला सेवा भक्ती या सगळ्या आनंदाने केल्या पाहिजेत. आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच आपल्या बापू पूर्ण करत असतो. हरिओम श्रीराम अंबज्ञ.